नमस्कार, स्वाद आस्वादमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला हरभरा डाळ मिक्स अंबाडीची भाजी बनवायची आहे. ही एक गावरान भाजी आहे, खूप चविष्ट होते, नक्कीच करून बघा. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, लाईक, कमेंट व शेअर करा. चला मग आता किचनमध्ये जाऊया. ही एक जुडी आपण अंबाडीची भाजी घेतलेली आहे. हिचे पानं पानं काढून घेऊ आपण. आळ्या वगैरे असतात, निवडून घ्यायची व्यवस्थित, स्वच्छ धुवून घ्यायची आणि भाजी वेगळी शिजवायची आणि हरभरा डाळ वेगळी शिजवायची. ही हरभरा डाळ आपण वेगळी शिजवून घेणार आहोत, कारण हरभरा डाळ ही शिजायला वेळ लागतो आणि अंबाडीची भाजी ही पाच मिनिटात शिजून जाते. त्यामुळे हरभरा डाळ व अंबाडीची भाजी वेगवेगळी शिजवून घ्यायची. हरभरा डाळ लवकर शिजण्यासाठी आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. हरभरा डाळ शिजून तयार आहे. अंबाडीची भाजीही शिजलेली आहे. हा आपण एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टमाटर कापून घेतलेला आहे, वीस पंचवीस पाने कढीपत्त्याची घेतलेली आहेत, दोन टेबलस्पून धने पावडर घेतलेली आहे, चवीनुसार हळद मीठ, अर्धा टेबलस्पून मोहरी, जिरे दोन टेबलस्पून घेतलेले आहे, दोन तीन काळ्या कोथिंबीरीच्या घेतलेल्या आहेत. हा आपण हिरव्या मिरचीचा लसूण घालून ठेचा बनवलेला आहे. तुम्हाला लाल मिरचीची भाजी करायची असेल तरी तुम्ही करू शकता. चला आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घेऊ, जिरे घालून घेऊ. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर चिरलेला कांदा व चिरलेला टमाटा घालून घेऊ. आता छानपैकी आपण फोडणी बसू देणार आहोत. कांदा वगैरेला फोडणी बसल्यानंतर आपण आता कढीपत्ता घालून घेणार आहोत. कढीपत्त्यालाही छानपैकी फोडणी बसू देऊया. कढीपत्त्याला फोडणी बसल्यानंतर आपण आता ठेचा घालून घेणार आहोत. आता धना पावडर घालून घेऊ. तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तो घालून घ्या. हळद मीठ चवीनुसार घालून घ्या आणि चिरलेली कोथिंबीर घालून घ्या. आता सर्व मसाल्यांना व्यवस्थित आपण फोडणी बसू देणार आहोत. छानपैकी फोडणी बसल्यानंतर आपण आता शिजलेली हरभरा डाळ घालून घेणार आहोत. शिजलेली अंबाडीची भाजी घालून घ्या. आता सर्व भाजी व मसाले आपण मिक्स करून एकजीव करून घेऊ. ह्या भाजीला आम्ही सुकीच करतो, म्हणजे कोरडी भाजी करतो, त्यामुळे सुकीच भाजी बनवलेली आहे. नक्कीच करून बघा हरभरा डाळ मिक्स अंबाडीची भाजी. गावाकडे अशी भाजी बनवली जाते, खूप चविष्ट अशी होते ही अशी भाजी. नक्कीच करून बघा. आणि नवीनच आलेला असाल माझ्या चॅनलवर आणि माझे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. न विसरता बेल बटन दाबून द्या. लाईक, कमेंट व शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःचीही काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांचीही काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.